नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये झोपलेले असतात. सायली आता अर्जुनकडे बघते आणि विचार करते की मला आज यांना माझ्या मनातलं सांगायचं होतं, पण यांच्या मोबाईलवर तो मेसेज कोणी केला हेच मला काही कळत नाही. तर आता अर्जुनला सुद्धा झोप लागत नसते. अर्जुन म्हणतो की पण मेसेज सायलींच्या मोबाईलवरून मला मेसेज करणारी सायली नाही तर मग कोण असेल? आणि आता अर्जुनला सुद्धा झोप लागत नसते. सायली आता झोपलेली असते. अर्जुन म्हणतो कोणी केला असेल मग मेसेज? तर तेवढ्यात सायलीच्या मोबाईलवर मेसेज आल्याचे अर्जुनला समजते आणि पटकन आता अर्जुन सायलीच्या त्या मोबाईलकडे बघत विचार करतो की एवढ्या रात्री सायलीला कुणाचे मेसेज येतात. पटकन आता अर्जुन सायलीचा मोबाईल घेतो आणि त्या मोबाईलमधील मेसेज बघतो. त्यामध्ये लिहिलेले असते की, की तुला किती जरी बघितलं तरी मनच भरत नाही, तुझ्याशी खूप गप्पा मारूशी वाटतायत, उद्या तूच मला भेटायला ये, मी आपण फोन करून कळवू, असे म आता तो मेसेज आलेला असतो. आणि तो मेसेज वाचताच अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. आता अर्जुन डोकं खाजवत विचारात पडलेला असतो, आता हे काय नवीन आणि असे मेसेज मिसेस सायलीला कोण पाठवत असेल, असा आता अर्जुन विचार करू लागतो. इकडे आता सायली सकाळी सकाळी उठून तिचे आवरते आणि आता अर्जुनचा प्लेजर बाहेर काढते. त्यानंतर आता लगेचच सायली तिचा मोबाईल घेते आणि त्या मोबाईलमध्ये रात्री आलेला मेसेज बघते आणि तो मेसेज वाचता सायली विचार करते की हा मेसेज मला कोणी पाठवला असेल, ताबडतोब मी यांना सांगते, तेव्हा ह्या मेसेज ज्याने पाठवला ते त्यांना शोधून काढतील, असे आता सायलीने बोलताच तेवढ्यात सायलीच्या मोबाईलवर फोन येतो. नवीन नंबरवरून आलेला फोन बघत सायली घाबरते आणि म्हणते की घेतेच आता. आणि सायली मोबाईल विचार मोबाईल उचलते तर लगेचच तिकडून प्रतिमाने फोन करून सायलीला हॅलो म्हटलेले असते. तेव्हा आता प्रतिमाचा आवाज ओळखताच सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही? हसतच प्रतिमा म्हणते की अगं सायली, माझा आवाज तू कसा ओळखला? सायली म्हणते की प्रतिमा आत्या, तुमचा आवाज मी झोपेत देखील ओळखू शकते. बरं तुम्ही सांगा ना, हा नवीन नंबरवरून तुम्ही फोन केलात? तर प्रतिमा म्हणते हा माझा नवीन नंबर आहे सायली, रविराजने मला नवीन फोन विकत घेतला, सध्या मला तो व्यवस्थित चालवता येत नाही, पण सुमन, रविराज आणि तन्वी मदत करतायत. तर सायली खूप आनंदी झालेली असते. त्यानंतर आता प्रतिमा म्हणते की सायली, त्या दिवशी मी घरी आले, माझ्याकडून काही चुकलं का? तर सायली म्हणते नाही नाही, आणि आता सायली लगेचच आनंदी होत आता प्रतिमा आत्याला म्हणते की प्रतिमा आत्या, आता तुम्हाला फोन घेतला, आपल्याला खूप वेळा बोलता येईल आणि मी हा तुमचा फोन प्रतिमा आत्याकडे घेऊन जाऊ का, त्यांनासुद्धा खूप आनंद होईल. प्रतिमा म्हणते की नको नको सायली, मी त्यांना नंतर वेगळा फोन करील. हसतच सायली म्हणते की ठीक आहे. प्रतिमा म्हणते की रविराजने मला सगळ्यांचे नंबर दिलेत, एक एक करून मी सगळ्यांना फोन करणार आहे. तेव्हा आता सायलीला खूप आनंद होतो. तोपर्यंत सायली तू कुणालाही सांगू नको बरं का, माझ्याकडे माझा फोन आहे म्हणून. सायली म्हणते ठीक आहे. तर तेवढ्यात अर्जुन आता सायलीच्या बेडरूममध्ये येऊ लागतो. तर अर्जुनकडे बघत आता सायली म्हणते की बरं आपण आता नंतर बोलूयात आणि सायली फोन कट करते. अर्जुन आता ते बोलणे ऐकतात सायलीला म्हणतो कुणाचा फोन होता, तर सायली म्हणते कुसुमताईंचा. अर्जुन आता अवाक होऊन सायलीकडे बघू लागतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो कुसुमताई तर घरातच आहे, मग घरातली घरात ती तुम्हाला कशाला कॉल करेल. तेव्हा आता डोळे झाकून सायली म्हणते नाही नाही कुसुमताई तिच्या घरी गेली. सायली म्हणते की नाही नाही मधुभाऊ घरी येणार आहेत ना, तेव्हा साफसफाई करायची म्हणून ती घरी गेली. तर सायलीच्या डोळ्यात बघत अर्जुन म्हणतो खरंच का? आणि आता लगेचच सायली बाजूला जाते आणि पुन्हा मनातली मनात हसू लागते. सायली विचार करते की सकाळी सकाळी प्रतिमा आत्याचा फोन आला, मला किती बरं वाटलं. तेवढ्यात अर्जुन पुन्हा सायलीकडे बघत सायलीकडे येतो आणि म्हणतो एवढं कुणासोबत कुणाचा विचार करून हसताय? सायली म्हणते की नाही नाही तुम्हाला माझ्या मोबाईलवरून तो मेसेज आला होता ना, त्याचा विचार करत होते, तो मेसेज कोणी केला असेल तुम्हाला. आता अर्जुनला पटकन सगळं आठवतं. अर्जुन पुन्हा सायलीकडे बघू लागतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की अजून बऱ्याच गोष्टींचा मला शोध लावायचा आहे, कॉफी देताय ना मला? तर सायली मान हलवते. आणि आता लगेचच अर्जुन म्हणतात म्हणतो देताय ना कॉफी? तर सायली म्हणते हो. आणि सायली अर्जुनला कॉफी आणायला जाते. तेव्हा सायली जाताच आता इकडे अर्जुन सायलीचा मोबाईल घेतो आणि त्या मोबाईलवरून आता सायलीला फोन आल्याचे अर्जुनला बघ कळते. अर्जुन म्हणतो हा तर तोच नंबर आहे ज्या नंबरवरून रात्री सायलीला मेसेज आला होता. इकडे आता प्रतिमा ही सुमनकडे येते आणि सायलीला फोन केल्याचे प्रतिमा सुमनला सांगते. प्रतिमा म्हणते की सायलीने मी फोन करताच आवाज ओळखला. तेवढ्यात आता प्रिया तिथे येते आणि प्रतिमाचे बोलणे ऐकत म्हणते काय गं आई, तू तुझा नंबर आहे हा सायलीला सांगितलं का? तर प्रतिमा म्हणते हो. प्रिया खाली बसत म्हणते काय गं आई, त्या सायलीची थोडीशी मस्करी करायची होती ना, म्हणूनच तुला त्याच्यावरून मेसेज कसे करायचे हे मी दाखवलं, पण आईने तर प्र सायलीला सांगूनच टाकलं, असे आता प्रिया बोलते. तेवढ्यात आता प्रतिमा म्हणते की अगं तन्वी, मी सगळ्यांना नाही सांगितलं. तेव्हा आता तन्वी प्रतिमाकडे बघते आणि म्हणते की म्हणजे अर्जुन मामा मामी पूर्णाई यांना माहिती नाही का अजून हा तुझा नंबर आहे म्हणून? तर प्रतिमा म्हणते नाही. तेव्हा आता प्रियाच्या मनात पुन्हा आता काहीतरी काळं निळं शिज शिजू लागते.
प्रतिमा म्हणते का ग? तर तन्वी म्हणते नाही ग, सहज गंमत म्हणून विचारलं. तेव्हा सुमन म्हणते की तन्वी, कुणाला त्रास होईल असं काही वागू नका बरं का, पुन्हा तुझे बाबा तुझ्यावरतीच रागवतील. आणि आता इकडे लगेचच प्रिया विचार करते की अर्जुनला हा नंबर कुणाचा आहे माहिती नाही, तेव्हा माझा प्लान अजूनसुद्धा यशस्वी होऊ शकतो. आणि नाकावर जरी माशी बसली ना की सायलीच्या नाकावर माशी बसली ना की लगेच अर्जुनला कळतं, तेव्हा अर्जुनला हे सुद्धा समजेल, असा आता प्रियाने विचार केलेला असतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी ही उठून किचनमध्ये जाते आणि सगळ्यांचा ब्रेकफास्ट तयार करते. तेवढ्यात अस्मिता तिथे येऊन आता तिचा ब्रेकफास्ट खाण्यासाठी टेबलवर बसते. तेवढ्यात सायली आता अस्मिताकडे येते आणि म्हणते की अस्मिताई, मला एक सांगा ना, तुम्ही पनवेलमध्ये जवळपास सगळ्याच कॅफेमध्ये गेला असतान, तेव्हा तुम्ही कोणकोणत्या कॅफेमध्ये गेलात आणि कोणता कॅफे सगळ्यात चांगला आहे? तर अस्मिता म्हणते की तुला काय करायचं, सचिन कॅफेमध्ये जायला आता कुठे असतो माझ्यासोबत? हा पण लग्नानंतर आम्ही ना कायम त्या गुडवेज कॉफी कॅफेमध्ये जायचो आणि खूप मस्त कॅफे आहे तो, आत्ता त्याचं नाव बदललंय, पण तू का विचारतेस मला? तर सायली म्हणते काही नाही, असंच. तेवढ्यात अर्जुन त्याच्या आवरून कामावर जाण्यासाठी आता खाली उतरू लागतो. तर आता अस्मिता आता सायलीला म्हणते की टाइमपास चाललाय का इथे, खाऊ दे ना मला, माझ्या तोंडासमोर का उभी राहिली? तर सायली बाजूला निघून जाते आणि अर्जुन ते सगळं ऐकतो. पटकन आता अर्जुन हा अस्मिताकडे येतो. इकडे आता चैतन्य आणि अश्विन देखील आता नाश्ता करत असतात. तर तेवढ्यात चैतन्य अश्विनला सांगतो की अरे मी माझ्या मित्राला ना संजूला मेसेज केला आणि त्याला एका ठिकाणी बोलावलं, बिचारा आता त्या ठिकाणी गेला आणि कोणी मला भेटायला येणार आहे याची वाट बघत बसला. नंतर मी माझ्या मोबाईलमधून मेसेज डिलीट केला. तर त्यानंतर तो वाट बघून पुन्हा घरी आला आणि मला विचारू लागला. तेव्हा तो खूप नर्वस झाला होता आणि मग मीच त्याला दाखवलं की हा मेसेज मीच पाठवला होता. तेव्हा आता ते ऐकून अश्विन हा खूप हसू लागतो. तर अर्जुन त्यांचे बोलणे ऐकतो. तेव्हा आता अर्जुन विचार करतो की हा मला मेसेज चैतन्यने तर सायलीच्या मोबाईलवरून नसेल ना केला. आणि तेवढ्यात पूर्णाजी, प्रताप सगळेजण नाश्ता करायला येतात. इथे इकडे आता मधुभाऊ सगळेजण नाश्ता करायला बसताच पुन्हा आता प्रताप हा अस्मिताला चिडवतो. तेव्हा रागाने अस्मिता म्हणते की मी आता माझी कॉफी माझ्या रूममध्ये जाऊन पिते आणि रागाने अस्मिता निघून जाते. तर तेवढ्यात हसतच पूर्णाजी मधुभाऊला म्हणते की आमची अस्मिता ना रागाने भरलेला फुगा आहे फुगा. इकडे आता सायली किचनमध्ये आता विचार करते की प्रतिमा त्याला भेटण्यासाठी ही चांगली वेळ आहे, पण आता मी बाहेर कसं पडू आणि कोणतं कारण सांगू. तेवढ्यात प्रताप आता सायलीला बोलावत म्हणतो की सायली अगं तू तिथे काय उभी आहेस, ये ना नाश्ता करायला. सायली म्हणते की नको नको, उशीर होईल, मला भाज्या आणायला जायचंय. तर विमल म्हणते की अहो सायलीताई असं काय करता, कालच तर भाज्या आणल्यात ना. विमल म्हणते सायलीताई कालच बाजारातून भाज्या आणल्या. तर हसतच सायली म्हणते हो, मला अजूनही दुसरं बाजारातून काहीतरी सामान आणायचंय. सायली म्हणते की पूर्णाजी तुमच्या खोलीचे पडदे बदलायचे ना, मी कापड घेऊन येते, मग आपण शिवून घेऊ. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की अगं दिवाळीच्या अगोदर तर आपण पडदे बदललेत ना. तर आता सायलीचा मूड ऑफ होतो. अर्जुन ते सगळे ऐकत असतो. सायली आता बाहेर पडण्यासाठी काहीतरी कारणं शोधते हे याचा आता अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं. ते सगळं ऐकून आता अर्जुन विचार करतो, मिस मिस मिसेस सायलींचा काहीतरी गोंधळ चालला आहे. आणि आता अर्जुन बारकाईने सायलीकडे बघू लागतो. तर सायली पुन्हा आठवून म्हणते, हां हां आठवलं मला, चादरीसुद्धा आणायच्यात आले बरं का मी बाहेर जाऊन. इकडे आता लगेचच अस्मिता तिच्या रूममध्ये गेलेली असते. तर अस्मिताला आता प्रियाचा फोन येतो. फोन घेत अस्मिता म्हणते की बोल ना तन्वी, सकाळी सकाळी मला कशाला फोन केला, माझं काय राशी भविष्य सांगणार आहे का तू? तेव्हा आता प्रिया म्हणते की मी काय सांगू, अगं तिकडचे अपडेट तूच मला दे. तर आता अस्मिता म्हणते की इकडं कसलं आलंय अपडेट आता. अस्मिता म्हणते की अगं स्पेशल असं काहीच नाही आहे, ती सायली माझ्या पुढं पुढं करते आणि मला म्हणते की अस्मिताई, पनवेलमधले सगळे कॅफे तुम्हाला माहीत असतील, तेव्हा तुमच्या आणि सचिन भाऊजींच्या माहितीतला एक एखादा चांगला कॅफे मला सांगा ना. प्रिया म्हणते तू काय उत्तर दिलं? तर मी तो गुडवेल कॉफी आहे ना एम के रोडवरचा, त्याचं नाव तिला सांगितलं. तर आता प्रिया म्हणते की बरं ठीक आहे, सायली बाहेर पडली की लगेच मला मेसेज करून कळव आणि ठेवते मी, असे म्हणत बाय बाय करत प्रिया फोन ठेवते. आणि आता इकडे मधुभाऊ बेडरूममध्ये असताना मधुभाऊला आता कुसुमचा फोन येतो. कुसुम म्हणते की मधुभाऊ, अहो सायलीचा संसार अजून किती दिवस बघणार आहात? इकडे बघा मी सगळं आपलं घर चकाचक करून ठेवलंय. तर लगेचच मधुभाऊ म्हणतात की अगं हो, ह्या आपल्या साऊ बाळाचा संसार डोळे भरून बघतोय ना, आणि खरंच आपल्या सायलीला खूप चांगलं सासर मिळालं. तर आता लगेचच कुसुमला मोठा धक्का बसतो. पण कुसुम म्हणते हो हो खरंच चांगलं सासर मिळालं, पण आता निघायला हवं मधुभाऊ. तर मधुभाऊ म्हणतात की हो कळतंय मला, निघणारच आहे मी, निघण्याचा विषय काढणारच आहे, पण मला काही दिवस अजून सायलीचा संसार डोळा भरून बघू दे. तर आता कुसुम म्हणते ठीक आहे मधुभाऊ. मधुभाऊ म्हणतात की आपली सायली किती भाग्यवान, मला वाटतंय की गेल्या जन्मी आपल्या सायलीने खरंच खूप पुण्य केलं असेल, म्हणूनच जावई बापूंसारखा तिला नवरा मिळाला. जावई बापूंचं तिच्यावरचं प्रेम बघितलं ना की मला जगण्याची नवीन उमेद मिळते कुसुमताई, असे मधुभाऊ कुसुमताईला बोलतात. मधुभाऊ म्हणतात की देव करो आणि त्यांच्या संसाराला कुणाचीही दृष्ट न लागो. तर आता मधुभाऊ म्हणतात की त्या दोघांना कुणाचीच दृष्ट लागायला नको, त्या दोघांना आयुष्यभर मला असं एकत्र बघायचंय. तर आता तेवढ्यात कुसुमताई लक्ष डायव्हर्ट करत म्हणते की सायली आहे का तिथे, मला सायली संग बोलायचंय मधुभाऊ.
मधुभाऊ म्हणतात की आत्ता ती माझ्या जवळ नाही आहे का गं कुसुम? तर कुसुम म्हणते की नाही, मला तिच्याशी थोडं बोलायचं होतं, बरं जाऊ द्या, मी नंतर तिला फोन करील. कुसुमताई म्हणतात की बरं मधुभाऊ, तुम्ही इकडे लवकर या बरं का, मी तुमची वाट बघते आणि औषधं वगैरे वेळेवर घेतात ना? तर मधुभाऊ म्हणतात हो. इकडे आता अर्जुन नाश्ता करत असतो, तेवढ्यात घाईघाईने तिची पर्स घेऊन आता सायली खाली येते आणि विमलला म्हणते, विमलताई सगळा स्वयंपाक झाला, फक्त कोशिंबीर राहिली, तेवढे करून घ्या, माझं एक महत्त्वाचं काम आहे, मी जाऊन येते बरं का. अर्जुन ती ऐकून म्हणतो की मिसेस सायली, अगं तुझं माझ्या ऑफिसच्या जवळ जर काम असेल तर मी तुला ड्रॉप करतो. सायली म्हणते की नाही नाही, तुम्ही अगदी निवांत नाश्ता होऊ द्या, मी जाऊन येते. आणि सायली जाते आणि लगेचच सायली निघून जाते. तेव्हा ते बघून आता अर्जुनला सुद्धा खूप राग आलेला असतो. तर तेवढ्यात अस्मिता सायली बाहेर गेल्याचे बघते आणि पाठोपाठ रागाने अर्जुनसुद्धा गेल्याचे बघते. तर आता पटकन आता अस्मिता प्रियाला मेसेज करून सांगते की सायली निघाली, अर्जुनसुद्धा पाठोपाठ गेलाय आणि खूप रागवलेला दिसतोय, नक्कीच काहीतरी गडबड आहे असे आता अस्मिताने मेसेजवर प्रियाला पाठवलेलं असतं. प्रिया आता तो मेसेज वाचते. तो मेसेज वाचताच प्रिया विचार करते की दोघेही एकत्र निघाले म्हणजे दोघेही आज प्रपोज करणार आहे की काय, असं जर झालं तर माझं काही खरं नाही असा विचार करून प्रिया म्हणते की नाही नाही, काही जरी झालं ना तरी मी अर्जुनच्या प्रपोजचा प्लान हाणूनच पाडीन. लगेच आता प्रिया तिच्या मित्राला कॉल करते आणि त्या कॅफेजवळ बोलावून घेते. तो मित्र म्हणतो पैसे, तर प्रिया म्हणते की अरे पैशाशिवाय तू श्वास तरी घेतो का, तुला पैसे मिळतील पण लवकर साफसुथरे कपडे घालून तिथे. आणि लगेच आता तो प्रियाचा मित्र त्या कॅफेसमोर आलेला असतो. प्रियासुद्धा तिथे आलेली असते आणि प्रिया आता त्या मित्राला भेटताच म्हणते की समोर ती मुलगी दिसते ना, तिला डिरेक्टली जाऊन मिठी मार आणि बॉयफ्रेंड असल्यासारखं वाग. तर आता तो लगेचच बाईकवरून तिथे येतो. अर्जुनसुद्धा आता सायलीचा पाठलाग करत तिथे आलेला असतो आणि अर्जुन त्या मुलाला बघत विचार करतो की हा मुलगा सायलीसोबत काय बोलतोय आणि हा कोण आहे. तर आता तो मुलगा सायलीसोबत बोलत असताना अर्जुन बघतो, तर लगेचच आता तो मुलगा सायलीला मिठी मारणार एवढ्यात अर्जुन आता समोरचे ते भयानक दृश्य बघून आता शॉकमध्ये गेलेला असतो. तर आता प्रियाचे प्रियाने केलेले ते कांड सायली आणि अर्जुन कसे समोर आणतात आणि आता त्या मुलाला पकडून प्रियाचे सत्य अर्जुन समोर आणणार का आणि सायलीला प्रपोज कसे करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.